बावले वाता करता था.
जाऊ द्या, मग मनात असं पण तुमच्या असं पण दोघांच्या मन आपलं एकटंच सक्सेसच झालं मनात वेगळं होतं पण आपल्या
तुम्ही जेवढे हे मागण्या त्या सांगा.
टिप्पर वालों ने खराब कर दिए छह महीने टिप्पर चला.
चित्र वेगळं होतं दोघांच्या मनात.
अपनी थोड़ी गारंटी है, छह महीने छोड़ रहा
आज तुम्ही भोकरदन येथील पंचायत समिती कार्यालयासमोर आज हे करत आहे आमरण उपोषण, आपल्या काय मागण्या आहे?
ठीक आहे, मग चला, मग या, मग करा कॉल आता.
जय जिजाऊ, जय शिवराय. माझं नाव आनंदा पंडित कानडे. मी राहणार करजगाव चा रहिवासी असून आमच्या गावामध्ये विविध कामं झाले, विकास कामं, तर ते फक्त ग्रामपंचायतने आणि या गट विकास अधिकारी कार्यालय यांनी फक्त कागदावरतीच त्याचे कामं केले आणि बजेट फक्त म- हात मिळवणी करून खाऊन घेतले सर्व.
चालेल चालेल, या मग ते आता खायला. पण मी करायला जात नाही आता. मी करायला जात. बरं का, मी फोन केला होता.
घरकुल योजनेचं त्यांना सांगितलं की स्पॉट पंचनामा करा गावामध्ये. जसं डिसेंबरमध्ये दोन हजार बावीसला ग्रामपंचायत अ, निवडणूक झाली, त्याच्यानंतर गावामध्ये एकही ग्रामसभा गावात झालेली नसून आणि आता विस्तार अधिकारी अ, गावामध्ये पंचनाम्यासाठी आले, त्यांनी ग्रामसभा घेण्यास सांगितलं.
मला मग शनिवार लोक आहे, शनिवार नुसतं गणपती बसते, मग गणपती उठून जाऊ.
पंधरा ऑगस्टच्या ची ग्रामसभा क अनिवार्य असते घ्या घेण्यासाठी, तरी ह्या ग्रामसेवकने, कामचुकारा ग्रामसेवकने आमच्या इथे येथील त्यांनी ग्रामसभाच घेतली नाही. आणि त्यांना मागणी केली असता त्यांनी चौकशी अहवाल मागितला. ज्यावेळी इथं आम्ही उपोषणाला आलो त्यावेळी अहवाल दिला, च- चौकशी अहवाल. आणि तो जो अहवाल ब- बनवला त्यांनी तो सरळ सरळ बोगस पद्धतीचा अहवाल बनवला आणि तो अहवाल दाखवला. त्यांना आम्ही माग मागण्या केल्या की बुवा आम्हाला अहवाल दाखवा, अहवाल आता काय काय तुम्ही हे केलं, तर त्यांनी अहवाल असा बनवला की तो अहवाल पूर्ण बोगस पद्धतीचा आहे आणि तो अहवाल आम्हाला मान्यच नाही. आणि त्यांनी पत्र मागितलं की बुवा आम्हाला उपोषणाचा अहवाल मिळाला म्हणून पत्रावर सही करा. तर आम्ही त्यांना सांगितलं की बुवा जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही आणि हे ज्या दोषी कर्मचारी आहे या दोषी कर्मचाऱ्यांवरती कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही आमचं अमर उपोषण हे चालू ठेवणार आहे. धन्यवाद.
किती लाखाचा झालेलं आहे काही सांगू शकता भ्रष्टाचार?
आता दोन वर्षामध्ये जेमतेम पस्तीस चाळीस लाखाच्या घरात अ, पूर्ण भ्रष्टाचार आहे. आणि काही व्यक्ती असे आहे गावामध्ये त्यांच्या नावावर नमून नंबर आठही नाही, सातबारा नाही, अशा लोकांचे डुप्लिकेट बनावट अ, कागद कागदपत्र दाखवून बोगस पद्धतीनं आणि त्यांचे घरकुलांचा लाभ त्या व्यक्तीला दिला, तर त्या व्यक्तींना तर तसा लाभ दिलाच नाही. हात मिळवणी करून ग्रामसेवक, सरपंच यांनी त्यांचे घरकुलं आता कंप्लीट करून अ, त्यांचे पैसे घेतले. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला मयत व्यक्ती तिचे पैसे मागच्या मार्च अ, मार्च दोन हजार चोवीसला पैसे घेतले, काढले त्यांनी. असे बरेचसे काम आहे गावामध्ये की त्या व्यक्तींचे त्यांनी अ, लाखोंचा घोटाळा थोडक्यात.
नाव काय आपलं?
आनंदा पंडित कानडे, रहिवासी करजगाव.
हे
गाव गाव
नमस्कार, मी बोरशे गुरुजी, राहणार करजगाव. या ठिकाणी आमच्या गावचे जे एक तरुण तडफदार कार्यकर्ते यांनी आमरण उपोषण ठेवलेलं आहे. उपोषणाचा विषय ग्रामपंचायतचा भ्रष्टाचार, कामं न करता पैसा उचलून घेणं, अशा पद्धतीचं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आमचं निरीक्षण असं आहे की संपूर्ण भोकरदन जाफराबाद पूर्ण मतदारसंघामध्येच आपलं काहीच होत नाही, आपले दादा भाऊ अण्णा पाहून घेतील अशा पद्धतीनं ग्रामपंचायतचे कामं चालतात. खरं म्हणजे शासनाचा पैसा आजकाल ग्रामपंचायतला भरपूर येतो आणि जर इमानदारीनं कामं केले गेले तर ग्रामपंचायत व्यवस्थित गावाचा विकास करू शकते. परंतु तो विकासाची दृष्टी असणारा कार्यकर्ता, तो नेता गावात असला पाहिजे. आजकाल एका पक्षाचं नाव घेऊन आणि आपलं कोणीतरी बसलेलं आहे, आपलं कोणीतरी काहीच वाईट होऊ देणार नाही, वाकडं होऊ देणार नाही, अशा पद्धतीची लोकांची धारणा असल्यामुळं जवळजवळ नव्वद टक्के ग्रामपंचायतीमध्ये भर अब्दुल्ला गुड थैली में हीच पद्धत चालू आहे. त्याशिवाय दुसरं काहीच चालू नाही. सरळ सरळ बँकेतले पैसे काढून घेतात, काळी कागद करतात, इथल्या पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरतात. खरं म्हणजे पंचायत समिती ही एक गव्हर्निंग बॉडी आहे. पंचायत राजमध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद असे तीन स्तर ठरवण्यात आले आणि पंचायत समितीचं हेच काम आहे की ग्रामपंचायतचं काम चाल कायदेशीर चालतं किंवा नाही, त्यांना अडचणी काय येतात त्या सॉल्व्ह करणं. आणि आता लक्षात असं यायला लागलेलं आहे की जे लोक कोणत्याही लाभ घेण्याच्या लायकीचे नाही, लाभार्थी होऊ शकत नाही, अशा लोकांना ते फक्त आमच्या पक्षाचे म्हणून त्यांना लाभ देण्यात येतात. मग त्यांच्या नावावर जागा असो नसो, घरकुल त्यांना भेटून जातं, पैसे भेटून जातात. गोठ्याच्या फाईल त्यांनी टाकल्या की तात्काळ पैसे मंजूर होतात. अर्ध्यात तुम्ही अर्ध्यात आम्ही, अशा पद्धतीनं हा सगळा कारभार चालू आहे. आणि हा कारभार बंद पाडणं हे आपल्या तालुक्यातील जनतेचं काम आहे. त्यासाठी जोपर्यंत या तालुक्याचा आमदार बदलला जात नाही मतदारसंघाचा, आणि एका पक्षाला पूर्ण सत्ता देऊन लोकांनी जी चूक केली होती ती दुरुस्त होत नाही, तोपर्यंत हे असं चालू राहणार आहे. धन्यवाद.
भाऊ.
लाभार्थ्याची सही ग्रामसेवकची नाही आणि.
जय जिजाऊ, जय शिवराय. फुले शाहू आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो. आमचे मित्र चळवळीत अग्रेसर असणारे आनंदा कानडे हे यांच्या ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी यासाठी पंचायत समिती कार्यालय भोकरदन या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. अशा चळवळीतल्या व्यक्तीच्या पाठीमागं राहणं हे तुमचं आमचं परम कर्तव्य मी समजतो. शासनानं यांच्या उपोषणाची दखल घेत समजतील त्यांची चौकशी करून का त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी असंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना सांगेल. जय जवान, जय किसान.
आता एक.